नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की अवनी आणि भास्कर यांना आता अखिलच्या बोलण्याचा वागण्याचा खूप राग आलेला असतो. अवनी भास्करला सांगत असते की उद्या उठून अखिल जर म्हणाला की ही कंपनी माझी आहे, मी या कंपनीचा CEO आहे, तर काय करायचं आपण, आपल्या हातात तर काहीच उरणार नाही. आणि अखिलचा भरोसा आहे पण त्या तनयाचा काही भरोसा नाही. तिने जर अखिलला भडकवलं आणि अखिलला असं बोलायला भाग पाडलं तर मग आपण काय करणार आहोत, कारण आत्ताच तो असं वागतोय. त्याने सरळ एवढ्या मोठ्या रक्कमचं ट्रान्झॅक्शन केलं आणि आपल्याला सांगितलं देखील नाही. आणि विचारल्यानंतर तो म्हणतो की मी कंपनीचा CEO आहे, त्यामुळे मला कोणाची परवानगी घेण्याची गरज नाही आहे. त्याचं हे वागणं अखिल आणि अवनी यांना खूपच यांच्यामुळे राग आलेला असतो. आणि अवनीचं म्हणणं सुद्धा एक अर्थी बरोबर असतं. त्यामुळे आता भास्करने घरात सगळ्यांसमोर ही गोष्ट सांगितलेली असते. जयश्रीला हे सगळं काही माहिती नसतं, पण भास्करने सगळ्यांसमोर याचा खुलासा केलेला असतो की अखिल हा कसा वागला, त्याने 50 लाखांचं ट्रान्झॅक्शन केलं पण घरात कोणालाही सांगितलं नाही आणि ही बाब खूप गंभीर आहे. त्यामुळे मला सुद्धा कंपनीचा जॉईंट CEO बनायचा आहे आणि जर का तुम्हाला कोणालाही गोष्ट मान्य नसेल तर सरळ एकच पर्याय आहे, आपण आपल्या सगळ्यांच्या वाटण्या करून टाकूया. आता हे ऐकल्यानंतर तनयाच्या पायाखालची जमीनच सरकते. सगळ्यांना एवढी मोठी गोष्ट ऐकून खूप मोठा धक्का बसतो, पण त्याचं म्हणणं देखील बरोबर असतं. अखिल हा पुढे जाऊन कसा वागू शकतो याची काही खात्री देता येत नाही, कारण आत्ताच त्याने तनया आणि विशाखाच्या सांगण्यावरून एवढं मोठं पाऊल उचललेलं असतं आणि कोणालाही सांगितलेलं नसतं. अवनीला आणि भास्करला त्याचा धोका कळत असतो, पुढे जाऊन काय होणार आहे, काय होऊ शकतं हे त्यांनी आत्ताच हेरलेलं असतं आणि म्हणूनच त्यांनी हे पाऊल उचललेलं असतं. तर मग बघूया आता पुढे काय होतंय ते. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.